नमस्कार मित्रमैत्रिणींनो, namarata's Creation या माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मागच्या भागात आपण प्राजक्ताचे फूल शिकलो. आज आपल्याला प्राजक्ताच्या फुलांचा हार बनवायचा. आता हार बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपल्याला दोरा लागणार आहे. हा मी आपला साधा कॉटनचा दोरा घेतलेला आहे. ही माझी फुलं इथे तयार झालेली आहे आणि हार करण्यासाठी आपल्याला पांढरे मोती पाच नंबरचे, केशरी मोती पाच नंबरचे आणि हिरवे मोती मी मध्ये पानं म्हणून दाखवायला घेतलेले आहे. पहा, हे असे मी मोती घेतलेले आहे, कात्री घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा एवढा असा दोरा मी ओवून घेतलेला आहे. चला तर मग आपण आता हार बनवायला सुरुवात करूया. दोरा घेतला आहे, दोरा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि दोऱ्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. सुईचा नंबर काही मी सांगू शकत नाही. आता मी गाठ पाडून घेतलेली आहे. उरलेला धागा मी कात्रीने कापून घेतलेला आहे. आता आपल्याला सगळ्यात पहिले धाग्यामध्ये पाच नंबरचा केशरी मोती ओवून घ्यायचा आहे. पहा, हा मी केशरी मोती ओवून घेतलेला आहे. हे इतक्या प्र इतके फुलं मी हाराकरता बनवून ठेवलेले आहे. पहा, हा दोरा ओवून घेतला सुईमध्ये पाच नंबरचा केशरी कलर. हा दोरा ओवून घेतला, दोऱ्यामध्ये मोती ओवून घेतलेला आहे आणि त्याच मोत्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे. हे पहा, त्याच मोत्यातून आपण सुई परत बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई मी परत बाहेर काढून घेतलेली आहे आणि धागा ओढून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये सहा पाच नंबरचे पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, ही अशी सुई मी समोरच्या दिशेने ह्या मोत्यातून बाहेर काढून घेतलेली आहे. हा असा इथे आपला हा मोती पॅक झाला. पहा, हा असा मोती पॅक झाल्यानंतर इथे आपल्याला आता सहा पाच पाच नंबरचे पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हार करायला एकदम सोपं आहे. छोटासाच हार मी तुम्हाला गणपतीकरता शिकवणार आहे. हे सहा मोती मी ओवून घेतले पहा. आणि आता आपल्याला एक प्राजक्ताचं फूल सुईमध्ये ओवून घ्यायचं आहे. हे पहा, मी हे प्राजक्ताचं फूल आता ओवून घेते. हे खालचे जे तीन मोती आहे त्या मोत्यातून सरळ सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. हे खालचे केशरी तीन मोती ह्याच्यातून सुई आपण बाहेर काढणार आहे.
हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढून घेतली फुलामधनं आणि हे आपलं एक फूल इथे धाग्यामध्ये ओवलं गेलं. आता आपल्याला परत चार पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर परत आपल्याला एक प्राजक्ताचं फूल हारामध्ये ओवायचं आहे. ह्याच आपल्या केशरी मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. हे जे आपण डेट केलेलं आहे त्याच्यातून हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हे आपलं दुसरं फूल ओवलं गेलं. परत आपण चार पांढरे मोती ओवून घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे चार मोती ओवून घेतले आणि आता परत आपण एक प्राजक्ताचं फूल धाग्यामध्ये ओवून घेऊ. हे पहा, ह्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे खालच्या दिशेने. हे जे फुलाचं देठ आहे त्याच्यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. जरा सुई सांभाळून बाहेर काढायची, नाही तर आपल्याला सुई बोटाला टोचायची दाट शक्यता असते. छोटंसं तीन तीन फुलांचा हार मी तुम्हाला शिकवणार आहे छोट्याशा गणपतीकरता. पहा, मी ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता परत आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि आता परत आपल्याला एक प्राजक्ताचं फूल धाग्यात ओवून घ्यायचं आहे.
हे पहा, हे असे ह्या सु फुलातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता परत आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. चार पांढरे मो मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला दोन छोटे पाच नंबरचे हिरवे मोती ओवून घ्यायचे आहे. तुम्ही नाही ओवले तरी चालू शकतात. हे पहा, हे दोन हिरवे मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला मध्ये एक प्राजक्ताचं फूल घालायचं आहे. आता ते कसं घालायचं पहा. हे फूल आपल्याला आता मध्यभागी हारामध्ये टाकायचं आहे, तर ते कसं ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी आता ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आपण आता खूप वेळेला हे फुलाचा देठ करताना धागा जास्त वेळ सुई फिरवली आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे सुईमधून धागा काढा धाग्यात फुलामधनं मोत्यामधनं सुई काढायला जरा जड जात असतं. त्याच्याकरता आपण थोडंसं अद्धर अशी सुई ह्या मोत्यातनं बाहेर काढणार आहे, नाहीतर सुई तुटण्याचा जास्त शक्यता असते. हे पहा, मी ही सुई अशी बाहेर काढून घेतलेली आहे. हे पहा, हा असं आपलं फूल ह्याच्यामध्ये ओवलं गेलेलं आहे. आता आपल्याला परत दोन हिरवे मोती धाग्यामध्ये ओवून घ्यायचे आहे. हे दोन हिरवे मोती ओवून घेतल्यानंतर आपण परत चार पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. अशा प्रकारे आपलं इथे प्राजक्ताच्या फुलाचा सुंदर असा हार तयार होत आलेला आहे. पहा, आता परत आपण चार पांढरे मोती ओवून घेऊ.
हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि आता आपल्याला परत एक फूल प्राजक्ताचं ओवायचं आहे. आता आधी आपण इकडनं सुई बाहेर काढली होती, आता आपल्याला इकडून ह्या देठाचे जे भाग आहे त्याच्यातून सुई काढायची आहे. ही अशी सुई बाहेर काढली पहा आपण, हे आपलं एक फूल ओवलं गेलं. परत आपण चार पांढरे मोती ओवून घेऊ. हे चार पांढरे मोती ओवून घेतले आणि आता परत आपण एक प्राजक्ताचं फूल ओवून घेणार आहे. हे पहा, हे पहा, ह्याच्यातून मी सुई बाहेर काढली, वरच्या दिस वरतून अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. हे दुसरं फूल झालं आपलं. आता परत आपल्याला चार पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. चार पांढरे मोती ओवून घेतले आणि परत आपण एक फूल धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पहा, हे फूल ओवून घेतलं, धागा ओढून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला शेवटचंच फूल ओवायचं आहे. त्याच्याकरता आपण आता परत चार पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे आणि आता आपल्याला शेवटचंच फूल ओवायचं आहे आणि परत आपल्याला सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, ही अशी सुई मी देठातून वरती काढलेली आहे. आता परत आपल्याला सहा पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. सहा पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर आपल्याला एक छोटा केशरी मोती ओवून घ्यायचा आहे. हे सहा पांढरे मोती ओवून घेतले, एक केशरी मोती ओवून घ्यायचा आहे पाच नंबरचा. हे पहा, हे अशा आपला प्राजक्ताच्या फुलांचा हार इथे तयार होत आलेला आहे. आता आपल्याला परत काय करायचं आहे, हा जो इकडचा भाग आपण तयार केला तसाच इकडचा पण भाग तयार केलेला आहे. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. हा इकडचा ओवलेला केशरी मोती, ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. इथे आपला प्राजक्ताच्या फुलांचा हार तयार झाला आणि इथे आता आपण गाठ पाडून घेऊ. सुंदर असा प्राजक्ताच्या फुलांचा हार आपला इथे तयार झालेला आहे. ही इथे मी गाठ पाडून घेतली. पहा, उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेणार आहे. सुंदर असा प्राजक्ताच्या फुलांचा हार आपला इथे तयार झाला आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हे पहा, किती सुंदर असा हार आपला तयार झालेला आहे.
हॅलो. अगं मी म्हटलं काय आहे ते प्रेझेंटेशन सांग ना. नाही नाही, तुमचं वर्किंग मॉडेल काय आहे ते बघा ना. हो हो हो, ते पण प्रश्न आहे ना तुमचा. हा ठीक आहे, बघा मग. बरोबर. तेही तेच म्हणले मला फोन पण अलाउड नाही, तुम्ही करू शकत नाही काही. नाही नाही.